पिंपरीत अजित पवारांना मोठा धक्का, दादांचा कट्टर समर्थक थेट मातोश्रीवर, लवकरच ठाकरे गटात प्रवेश. नेमकं घडले काय ते सविस्तर पहा. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांचे कट्टर समर्थक राष्ट्रवादीचे नेते संजोग वाघेरे यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची सोमवारी मुंबई येथे मातोश्रीवर भेट घेतली. त्यामुळे Pimpri Chinchwad शहरातील राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. माजी महापौर संजोग वाघेरे राष्ट्रवादीचे माजी शहराध्यक्ष आहेत. ajit pawar यांचे विश्वासू म्हणून त्यांची ओळख. लोकसभेला मावळ मतदारसंघातून लढण्यासाठी ते इच्छुक आहेत. गेल्या लोकसभा निवडणुकीतही ते इच्छुक होते. मात्र त्यावेळी राष्ट्रवादीकडून पार्थ पवार यांना उमेदवारी देण्यात आली होती. त्यानंतरही वाघेरे यांनी इच्छुक असल्याचे वेळोवेळी जाहीर कार्यक्रमातून सांगितलं आहे. ऐन लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर वाघेरे यांनी जर ठाकरेंचे हात बळकट केले तर अजित पवारांसाठी हा मोठा धक्का असेल. वाघेरे यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेत लोकसभेचं तिकीट देखील मागितलं असल्याची चर्चा आहे. पुढील 2 दिवसात ते पक्षप्रवेश करण्याची शक्यता आहे. मावळ लोकसभेच्या जागेवरून महायुतीत देखील तिढा वाढत चाललाय. शिंदे गटाचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणेंच्या जागेवर भाजपच्या बाळा भेगडेंनी दावा ठोकलाय. काही दिवसांपूर्वी स्वतः भेगडेंनी तशी इच्छा व्यक्त केली होती. त्याचवेळी आमदार सुनील शेळकेंनी आम्ही ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस स्वतःकडे घेईल असं म्हणत दावा केला. त्यामुळे शिंदे गटाचे विद्यमान खासदार श्रीरंग बारणेंच्या अडचणी वाढताना दिसतायत. या निमित्ताने महायुतीत पेच निर्माण होणार हे उघड आहे. यावर आता तुम्हाला काय वाटते ते कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच आमच्या फेसबुक पेजवर नवीन असाल तर Satya Marathi या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. धन्यवाद.